बाहेर सूर्य आग ओकत होता, पण रोहनच्या मनात मात्र अंधार पसरलेला होता. त्या भव्य घरातून बाहेर पडल्यानंतर त्याला कुठं जायचंय हे कळत नव्हतं. मयंकचे शब्द त्याच्या कानात अजूनही घुमत होते. डिलिव्हरी बॉय, इतकं शिकून हीच तुझी लायकी आहे? आयुष्यात दुसरं कोणतं ध्येय नाहीये का? एका क्षणासाठी त्याच्या डोळ्यात फक्त तिरस्कार होता, जुन्या मैत्रीचा ओलावा नव्हता. रोहनने दोन्ही हातांनी हेल्मेट घट्ट धरले आणि नकळतपणे एक अश्रू त्याच्या गालावरून ओघळला. भरधाव वेगाने जाताना त्याच्या आजूबाजूचं जग त्याला धुरकट दिसत होतं. रस्त्याचा आवाज, हॉर्नचा कर्कश नाद, सगळंच फिकट वाटत होतं. भूक आणि तहान त्याला जास्त त्रास देत नव्हती. शेवटी त्याने एका मोठ्या इमारतीसमोर बाईक थांबवली आणि कोणालाही न कळवता एका कोपऱ्यात जाऊन बसला. ही एक सामान्य डिलिव्हरी नव्हती. एका वर्षापूर्वी रोहनचं आयुष्य खूप अपेक्षांनी भरलेलं होतं. इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षात त्याने तयार केलेला स्मार्ट सिंचन प्रणाली, स्मार्ट इरिगेशन सिस्टम प्रोजेक्टने कॉलेजमध्ये सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीत पाणी देण्यावरचा त्याचा रिसर्च पेपर सर्वोत्तम म्हणून निवडला गेला होता. त्याला पूर्ण विश्वास होता की त्याला एका मोठ्या कंपनीत नोकरी मिळेल. त्याला जगातल्या नवीन तंत्रज्ञानाबद्दल शिकण्याची खूप इच्छा होती, त्यामुळे त्याला वाटलं होतं की त्याला तशाच प्रकारच्या कंपनीत नोकरी मिळेल. पण त्याच्या अपेक्षांच्या विरुद्ध त्याचे सर्व स्वप्न कोमेजून गेले. आज त्या स्वप्नांवर एक डिलिव्हरी बॉयची जिंदगी त्याच्या खांद्यावर एक मोठं ओझं होती. रोहन उशिरा घरी परतला. त्याचं शरीर पूर्णपणे थकून गेलं होतं आणि मनावरही मोठं ओझं होतं. हातातला हेल्मेट काढताना तो नकळतपणे खाली पडला आणि मोठा आवाज झाला. नेहमी त्याच्या येण्याची वाट बघणाऱ्या आईचा चेहरा आज उदास होता. त्याला पाहून आईच्या डोळ्यात एक अश्रू आला होता की काय अशी शंका त्याला आली. त्याला जेवण्याचीही इच्छा नव्हती. जेव्हा आईने हळुवारपणे विचारले, बाळा काय झालं, काहीतरी खा, तेव्हा त्याने फक्त काही नाही आईला भूक नाहीये असं म्हणून मान खाली घातली. आईच्या डोळ्यात वेदना आहे हे त्याला जाणवलं. तो काहीही न बोलता त्याच्या खोलीत गेला. खोलीत येऊन तो शांतपणे अंथरुणावर बसला. त्याचे हात एका जुन्या फोटो अल्बमपर्यंत पोचले. त्यातला प्रत्येक फोटो त्याला जुन्या दिवसांमध्ये घेऊन गेला. मयंक आणि रोहनची एकसोबत उभी असलेली एक तस्वीर त्याच्या डोळ्यासमोर आली. शाळेच्या दिवसांत रोहन आणि मयंक चांगले मित्र होते. मयंकला अभ्यासात जास्त रस नव्हता. प्रत्येक परीक्षेत रोहनच त्याची मदत करायचा. मयंक त्याला अनेक वेळा म्हणायचा, तू मला मदत करतोस म्हणून मी पास होतो. त्याचे शब्द खरे होते. मला तुझ्यासारखं हुशार व्हायचंय. जेव्हा तो हे म्हणायचा तेव्हा त्याच्या डोळ्यात रोहनसाठी खूप आदर होता. रोहन मयंकला शिकवण्यासाठी वेळ काढायचा. गणिताला एक भयानक विषय मानणाऱ्या मयंकला त्याने सोपे मार्ग शिकवले होते. जेव्हा त्याने आपण दोघे परीक्षेत एकत्र यशस्वी होऊ असं म्हटलं होतं तेव्हा मयंकने त्याला मिठी मारून आभार मानले होते हे रोहनला वेदनेसह आठवलं. त्या मैत्रीत किती प्रामाणिकपणा होता. आज त्या मैत्रीचा एक थेंबही त्याच्या डोळ्यात नव्हता. जेव्हा त्याची मेहनतीने मिळवलेली बुद्धी निरुपयोगी ठरली तेव्हा मयंक, ज्याला अभ्यासात रस नव्हता, एक मोठा बिझनेसमन बनला होता. त्या रात्री त्याच्या सर्व अपेक्षा एका क्षणात संपून गेल्या.
रोहन रात्रभर झोपला नाही. तो खिडकीतून बाहेर बघत विचार करत होता. सगळं कधी बदललं? मी कधी डिलिव्हरी बॉय झालो आणि मयंक एक बिझनेसमन? त्याच्या मनात मयंकसोबत घालवलेला प्रत्येक क्षण स्पष्टपणे दिसत होता. त्याला आठवलं जेव्हा दहावीच्या परीक्षेच्या एक दिवस आधी मयंक त्याच्या घरी अभ्यासात मदत मागायला आला होता. त्या दिवशी ते दोघे रात्रभर एकत्र बसून अभ्यास केला होता आणि त्याने प्रत्येक गणित त्याला समजावून सांगितलं होतं आणि त्यामुळे तो त्या परीक्षेत यशस्वी झाला होता. त्या दिवशी मयंकने त्याचे आभार मानले होते. त्या संध्याकाळी रोहन ऋतुजाला भेटायला गेला. नेहमीच्या ठिकाणी ती त्याची वाट बघत होती. पण तिचा चेहरा उतरलेला होता. डोळ्यात भीतीची एक सावली होती. जेव्हा रोहन तिच्याजवळ जाऊन बसला तेव्हा तिने त्याला निरखून पाहिलं. रोहन, मी आज तुझ्या घरी येणार आहे, ती म्हणाली. कशासाठी? रोहनने विचारलं. आपल्या लग्नाबद्दल बोलायला. रोहनच्या हृदयाची धडधड वाढली. त्याला आनंद झाला. तर मग तू माझ्यासोबत आहेस? त्याने विचारलं. पण ऋतुजाच्या चेहऱ्यावर आनंद नव्हता. तू हे काम पुढे करू शकत नाहीस रोहन. माझ्या आईवडिलांना तुझा तिरस्कार वाटतो. ते नेहमी तुझ्याबद्दल वाईट बोलतात. तिचे शब्द रोहनच्या हृदयात एका सुरीसारखे घुसले. तुझं काम डिलिव्हरी बॉय आहे हे त्यांना आवडत नाही. ते माझ्यासोबत खूप भांडले. जर मी तुला सोडायचा निर्णय घेतला नाही तर ते मला सोडून देतील. मी माझ्या आईवडिलांना सोडू शकत नाही. ऋतुजाच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. पण मी माझी स्वप्नही सोडू शकत नाही, रोहन म्हणाला. तेव्हाच ऋतुजाचे बाबा आणि आई तिथे आले. त्यांनी रोहनच्या नोकरीची चेष्टा करायला सुरुवात केली. एका डिलिव्हरी बॉयसोबतच लग्न करणार आहेस का तू? ऋतुजाच्या आईने विचारलं. याच्या आयुष्यात प्रगती नाहीये म्हणूनच असं घडत आहे, वडिलांनीही म्हटलं. रोहनने त्यांच्याकडे रागाने पाहिलं, पण तो काहीच बोलू शकला नाही. ऋतुजाचे डोळे भरलेले बघून रोहनला आणखी वाईट वाटलं. आता हे काम मी पुढे करू शकत नाही, त्याने ठामपणे सांगितलं. ऋतुजासोबतची भेट रोहनला मानसिकरित्या खूप थकवून गेली. त्याने त्याचा मित्र ओंकारला फोन केला. त्याच्या आवाजातली वेदना ओळखून ओंकार लगेच रोहनजवळ आला. ओंकारने रोहनला शांत करण्याचा प्रयत्न केला. तू असा दुखी होऊ नकोस, तुझं शिक्षण वाया जाणार नाही. जर तुला काहीतरी करायचं असेल तर मी तुझ्यासोबत आहे, ओंकार म्हणाला. तुझ्याकडे अजूनही खूप प्रतिभा आहे. एक डिलिव्हरी बॉय असणं हे तुझं काम आहे, तू ते नाहीस. ओंकारच्या शब्दांनी रोहनला खूप दिलासा मिळाला. मला हे आयुष्य आवडत नाही. मला नेहमी इतरांसमोर मान खाली घालून उभं राहावं लागतं. ते मी सहन करू शकत नाही, रोहनने वेदनेने म्हटलं. तू एक चांगला मित्र आहेस, मी एक चांगला माणूस आहे का? ओंकारने विचारलं. रोहन काहीच बोलला नाही. हे काम तुला खूप काही शिकवेल. तो एक धडा आहे. हा धडा तुला एक चांगला माणूस बनवेल, ओंकार म्हणाला. ओंकारने रोहनच्या खांद्यावर हात ठेवला. तो खरा स्पर्श त्याला खूप धैर्य देऊन गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी रोहन कामावर जायला तयार झाला. त्याचं मन जड होतं. त्याला पुन्हा एक नवीन ऑर्डर आली. एका आईने तिच्या मुलाच्या वाढदिवसासाठी ऑर्डर दिली होती. जेव्हा रोहन तिथे जाऊन जेवण दिलं तेव्हा त्या आईने त्याची चेष्टा केली. तुला दुसरं कोणतं काम मिळालं नाही का? तिने विचारलं. माझा मुलगा एक इंजिनियर आहे, ती म्हणाली. मला माझ्या मुलाला तुझ्यासारख्या डिलिव्हरी बॉयला पाहून मोठं करायचं नाही.
हे शब्द रोहनच्या हृदयात एका सुरीसारखे घुसले. तो काहीही न बोलता मागे फिरला. त्यानंतर त्याने आपला फोन घेतला आणि डिलिव्हरीचं काम सोडल्याचा एक संदेश पाठवला. जेव्हा त्याने ओंकारला त्याच्या निर्णयाबद्दल सांगितलं तेव्हा ओंकार म्हणाला, तू एक चांगला माणूस आहेस आणि मला माहीत आहे तुला काय पाहिजे. रोहन घरी येऊन आई आणि बाबांना सांगितलं की त्याने काम सोडून दिलं आहे. आई घाबरून त्याच्याकडे बघू लागली. बाळा, मला माहीत होतं की हे काम तुला त्रास देईल, पण कामाशिवाय कसं होणार? आईने विचारलं. बाबा काहीही न बोलता रोहनकडे बघत होते. आता मी हे काम पुढे करू शकत नाही. मी माझा स्वतःचा बिझनेस सुरू करणार आहे, रोहन म्हणाला. तुझी योजना काय आहे? बाबांनी विचारलं. मी एक चहाचा गाडा सुरू करणार आहे, रोहन म्हणाला. बाबांच्या डोळ्यात आनंद आणि अभिमान होता. तू एक चांगला निर्णय घेतलास. मी तुझ्यासोबत आहे, बाबा म्हणाले. आईच्या डोळ्यातून आनंदाश्रू ओघळले. माझ्या मुलावर माझा विश्वास आहे, आई म्हणाली. त्या क्षणी रोहनला कळलं की तो एका नवीन जगात पाऊल टाकत आहे. रोहन त्याच्या खोलीत बसून एक योजना तयार केली. त्याने एक छोटा चहाचा गाडा सुरू करायचा निर्णय घेतला. त्याला किती पैसे लागतील, कुठे गाडा सुरू करायचा, काय विकायचं आणि प्रत्येक पदार्थाची किंमत काय असेल हे त्याने लिहिलं. त्याला कळलं की एक चहाचा गाडा सुरू करायला जवळपास दहा हजार रुपये लागतील. रोहनच्या हातात फक्त दोन हजार रुपये होते. बाकीचे पैसे कुठून मिळवायचे याचा तो विचार करू लागला. तेव्हा त्याला त्याची बाईक आठवली. त्याने त्याची बाईक विकण्याचा निर्णय घेतला. माझ्या या बाईकने खूप लोकांची मदत केली. आता ही बाईक माझी मदत करेल, त्याने स्वतःशी विचार केला. रोहनने त्याच्या बाईककडे बघून एक स्मितहास्य केलं. रोहनने त्याची बाईक विकण्यासाठी एक जाहिरात दिली. ती लवकरच विकली गेली. त्या पैशातून त्याने एक छोटा चहाचा गाडा सुरू करायचा निर्णय घेतला. तो त्याने शोधलेल्या छोट्या जागेवर गेला. ती एक खूप छोटी खोली होती. त्याने ती खोली साफ केली आणि एका नवीन आयुष्याची सुरुवात करण्यासाठी तयार झाला. त्याने त्या खोलीत एक नवीन जग पाहिलं. एक दिवस त्या खोलीत तो नवीन आयुष्याची सुरुवात करेल. त्याच्या मनात एक ध्येय होतं. आता मी कोणासमोर मान खाली घालणार नाही. रोहनने त्याचा मित्र ओंकारला बोलावून चहाचा गाडा सुरू करण्यासाठी योग्य जागा शोधायला सुरुवात केली. त्यांनी शहराच्या एका व्यस्त कॉलेजजवळ एक छोटी जागा शोधली. ती खूप घाणेरडी जागा होती. तू इथे चहाचा गाडा सुरू करणार आहेस का? ओंकारने शंकेने विचारलं. हो, रोहनने उत्तर दिलं. आपल्याला इथे सगळं साफ करायचंय आणि याला एक नवीन रूप द्यायचंय. इंजिनिअरिंगच्या शिक्षणातून मिळालेल्या ज्ञानाचा उपयोग रोहनने त्याच्या चहाच्या गाड्यासाठी करण्याचा निर्णय घेतला. त्याने स्वयंपाकघराचं डिझाईन, सामान ठेवण्याची जागा आणि लोकांना चहा देण्याच्या पद्धतीचं अचूक नियोजन केलं. आपला गाडा स्वच्छतेच्या बाबतीत पहिल्या क्रमांकावर असेल, रोहनने ओंकारला सांगितलं. ओंकार त्याची मदत करायला तयार होता. रोहनचा चहाचा गाडा सुरू झाला. पहिल्या दिवसाचा व्यवसाय खूप खराब होता. रोहनच्या गाड्याच्या जवळच्या एका दुसऱ्या दुकानदाराने रोहनची चेष्टा केली. तुला दुसरं कोणतं काम मिळालं नाही का? त्याने विचारलं. इथे सगळे माझे लोक आहेत, इथे तुला व्यवसाय मिळणार नाही, त्याने म्हटलं. रोहनने त्याकडे लक्ष दिलं नाही आणि आपलं काम करत राहिला.
दुसऱ्या दिवशीही परिस्थिती तशीच होती. लोक रोहनच्या गाड्याकडे शंकेने बघत होते. एक दिवस काही कॉलेजचे विद्यार्थी रोहनच्या गाड्यावर आले आणि त्याची चेष्टा करायला लागले. तुझ्या गाड्यामध्ये काय खास आहे? त्यांनी विचारलं. रोहनने काहीही न बोलता मान खाली घातली. तेव्हाच ओंकार त्यांच्याजवळ आला आणि रोहनला मदत करण्याचा प्रयत्न केला. आपल्या गाड्याचा चहा खूप खास आहे, ओंकार म्हणाला. तुम्ही एक कप पिऊन बघा. पण ते हसत हसत पुढे निघून गेले. मयंकचं आयुष्य बाहेरून बघताना खूप यशस्वी दिसत होतं, पण आतून तसं नव्हतं. एक दिवस मयंकच्या कंपनीत कर्मचारी बोलत होते जे रोहनच्या कानावर पडलं. ते बोलत होते की मयंकने त्याच्या सहकाऱ्यांची फसवणूक केली होती आणि कर्मचाऱ्यांची पगार कमी केली होती. रोहनला कळलं की मयंक श्रीमंत त्याच्या प्रतिभेने नाहीतर त्याच्या मित्रांना फसवून झाला होता. रोहनच्या मनात मयंकबद्दल राग आला, पण नंतर रोहननं त्याच्या रागावर नियंत्रण मिळवलं. माझं यश फक्त माझ्या कठोर मेहनतीनेच असेल, त्याने ठामपणे सांगितलं. ऋतुजा आणि रोहनच्या नात्यात दुरावा आला. ऋतुजाच्या आईवडिलांनी रोहनला नाकारलं होतं. एका गाडावाल्यासोबतच लग्न करणार आहेस का तू? ऋतुजाच्या आईने विचारलं. याच्या आयुष्यात प्रगती नाहीये म्हणूनच असं घडत आहे, वडिलांनीही म्हटलं. ऋतुजाने रोहनला पाठिंबा देण्याचा प्रयत्न केला, पण ती तिच्या आई-वडिलांच्या विरोधात जाऊ शकली नाही. तिने रोहनला फोन करून रडली. आपण दोघे वेगळं होऊया का? तिने विचारलं. रोहनला धक्का बसला, पण त्याने ऋतुजाची मानसिक स्थिती समजून तिला शांत केलं. तू माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझ्यासाठी माझं आयुष्य बदलून दाखवेन, तो म्हणाला. रोहनच्या इंजिनिअरिंगच्या ज्ञानामुळे त्याच्या चहाच्या गाड्यामध्ये खूप बदल झाले. त्याने एक छोटी वेबसाईट तयार केली. त्याने ऑनलाईन जेवण ऑर्डर करण्याची सुविधाही सुरू केली. रोहनने त्याच्या गाड्यासमोर एक छोटा बोर्ड लावला. त्यावर लिहिलं होतं, स्मार्ट गाडा. लोकांनी त्याकडे लक्ष दिलं. एक दिवस काही कॉलेजचे विद्यार्थी रोहनच्या गाड्यावर आले. त्यांनी ऑनलाईन ऑर्डर केली. रोहनने त्यांना गरमागरम चहा आणि काही पदार्थ बनवून दिले. त्यांना ते खूप आवडलं. तुमच्या गाड्याचा चहा खूप स्वादिष्ट आहे, त्यांनी म्हटलं. तुमची ऑनलाईन ऑर्डर प्रणाली खूप चांगली आहे, त्यांनी म्हटलं. रोहनच्या मनात आनंदाची एक लहर आली. त्या दिवशी त्याचा व्यवसाय खूप वाढला. रोहनने त्याच्या नवीन आयुष्याची सुरुवात करण्याची पहिली पायरी टाकली होती. एक वर्ष उलटून गेलं. कॉलेजजवळचा तो छोटा चहाचा गाडा आज रोहन कॅफेच्या नावाने शहरातला एक प्रसिद्ध रेस्टॉरंट बनला होता. रोहनची इंजिनिअरिंगची समज एका सामान्य चहावाल्याच्या हातात नाही तर एका दूरदर्शी उद्योजकाच्या हातात होती. त्याने स्वयंपाकघराची क्षमता वाढवून, ऑनलाईन ऑर्डर प्रणाली सुधारून आणि वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ देऊन एक रेस्टॉरंट साम्राज्य उभं केलं होतं. लोक त्याच्या नम्रतेची आणि कठोर मेहनतीची इज्जत करत होते. ऋतुजाच्या घरच्यांनीही रोहनच्या आयुष्यात आलेले बदल बघून त्याला स्वीकारलं. त्याचवेळी मयंकचं आयुष्य घसरत होतं. त्याचा गर्व आणि फसवणूक सर्वांसमोर आल्यामुळे बिझनेस पार्टनर आणि कर्मचारी त्याच्या विरोधात उभे राहिले. कंपनी एका मोठ्या आर्थिक संकटात सापडली. खूप लोकांनी मयंकच्या फसवणुकीची कामं समजून घेऊन त्याच्या विरोधात कायदेशीर कारवाई सुरू केली. एका काळात शानदार आयुष्य जगणारा मयंक सगळं काही गमावून एकटा राहिला होता. त्याला त्याच्या गाड्या आणि घर विकून कर्ज फेडावं लागलं. एक दिवस रोहन त्याच्या रेस्टॉरंटमध्ये बसून पुढची शाखा उघडण्याच्या योजनांबद्दल विचार करत होता.
तेव्हा एक माणूस तिथे आला. त्याच्याकडे एक जुनी फाटलेली बॅग होती, सुरकुत्या पडलेला शर्ट होता आणि त्याचा संपूर्ण लूक एका मोठ्या ओझ्यासारखा वाटत होता. रोहनने बघितलं की तो हळूच रिसेप्शनिस्टशी बोलत होता. मी तुमच्या मॅनेजर पदासाठी अर्ज करायला आलोय, तो घाबरून म्हणाला. आत या, रोहन म्हणाला. त्याने आपलं डोकं वर करून रोहनकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यांची भेट झाली. एका क्षणासाठी दोघेही काहीही न बोलता उभे राहिले. जगाच्या बिझनेस साम्राज्याचा प्रमुख असलेला मयंक आज एका मॅनेजरच्या नोकरीसाठी अर्ज करायला आला होता. त्याच्या चेहऱ्यावरून जुना गर्व पूर्णपणे नाहीसा झाला होता. मयंकला घाम फुटला, त्याचे हात थरथरू लागले. रोहन, त्याचा आवाज थरथरत होता. रोहनच्या मनात एका वर्षापूर्वीच्या घटना विजेसारख्या चमकून गेल्या. हवेलीचं दार, चेष्टा करणारी नजर, वेदनादायी शब्द. तुम्हाला काय पाहिजे मयंक? रोहनने शांतपणे विचारलं. मयंकने मान खाली घातली. मला नोकरी पाहिजे रोहन. मी तुटून गेलोय. मी सगळं काही गमावलंय. मयंक रडत म्हणाला. मी सगळं काही गमावलंय. मी माझ्यासोबत असलेल्या लोकांना फसवले. मला वाटलं होतं की फक्त पैसाच सगळं काही आहे. आता मी सगळं काही गमावलंय. मयंक म्हणाला. मला माफ कर रोहन. रोहन हसत म्हणाला, पैसाच सगळं काही नाही. खरा विजेता तो माणूस आहे ज्याच्याजवळ प्रेम आणि प्रामाणिकपणा आहे. रोहन पुढे म्हणाला, मी तुला मॅनेजरची नोकरी देतो, पण त्याआधी तुला खूप काही शिकावं लागेल. रोहनने त्याच्यासमोर बसलेल्या मयंककडे पाहिलं. त्या नजरेत सूड नव्हता, तर फक्त दया आणि सहानुभूती होती. रोहनने मयंकला नोकरी दिली. मयंकने आपलं नवीन आयुष्य रोहनच्या हातात सुरू केलं. ही कथा आपल्याला शिकवते की पैसा माणसाचं चारित्र्य बदलू शकतो, पण खरं यश कठोर मेहनत, प्रेम आणि प्रामाणिकपणात आहे.